तर शेतकरी मित्रांनो, विकास कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मध्ये झेंडूचे किंग मेकर म्हटले जाणारे शेतकरी अकोटवन इथं आले, तर त्यांनी भरपूर व्हरायटी पाहिल्या. त्यांना ही व्हरायटी कसं काय वाटली ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. हा, नमस्कार.
नमस्कार, आम्ही अक्कलकोटवरून या प्रदर्शनासाठी आलेलो आहे.
तुमचा परि
आम्ही सगळ्या प्रकारचे फुल बघितले आहे, lemon yellow, dream yellow, Pushpa yellow.
हम्म, हम्म.
सगळ्यात आम्हाला ड्रीम येलो पसंत आहे. आमच्या इकडं ड्रीम येलोचं उत्पन्न भरपूर आहे आणि वि- विक्री करण्यासाठी हे आमचे आडत मालक आहेत अक्कलकोटचे, यांच्यामार्फत भरपूर विक्री होत होत आहे.
हा हा हा
आम्ही अक्कलकोटवरून आळंद, गुलबर्गा प्रत्येक अ, जिल्ह्याला फुलं पाठवत असतो.
ओके ओके आणि ड्रीम येलो तुम्ही गेल्या काही वर्षापासून लागवड करताय?
व्यवस्थित उत्पन्न आहे. हो, गेल्या काही वर्षापासून लावत आहे आणि ड्रीम येलो प- आणि पुष्पा येलो दोन्ही चांगले आहेत.
हो ना? तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हा, दोन्ही व्हरायटी चांगल्या आहेत. आम्ही आम्हाला असं सांगण्या सांगायचं आहे की ड्रीम येलो आणि पुष्पा येलो व्यवस्थित आहे आणि उत्पन्नात भरघोस उत्पन्न आहे, त्यासाठी लावण्यास काही हरकत नाही.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रकारे झेंडूचे व्यापारी सुद्धा इथं आलेत. थोडक्यात आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊ, त्यांची डिमांड काय राहते मार्केटला ते थोडक्यात आपण जाणून घेऊ. सर नमस्कार.
Pushpa yellow, dream yellow, dream yellow मे पासून, पुष्पा येलो उन्हाळा पावसाळा सगळं चालतंय.
हा. चालतंय. बरं. मार- अं, मार्केटला जी डिमांड राहते अं, व्यापाऱ्यांची त्या प्रकारे आहे का?
हम्म. हे पुष्पा येलो उन्हाळा पावसाळा तेच माल निघते.
केव्हा लागवड एकसारखा माल, एकसारखी साईज, शेवटपर्यंत, म्हणजे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत एकसारखी साईज.
एकसारखा माल निघते, शेवटपर्यंत एकसारखी माल निघते.
ओके सर.